IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात आता राजकीय वातावरण तापू लागलं असून काही तासांपूर्वी लोकसभेसाठी महाविकास आघाडीने श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या नावावर शिक्कामोर्तब केले असल्याची माहिती समोर येत आहे. याबाबतची अधिकृत घोषणा येत्या काही तासात होणार आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीचा उमेदवार कोण याबाबतच्या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. सद्यस्थितीत महाविकास आघाडीने दिलेल्या उमेदवाराविरुद्ध त्याच तोडीचा उमेदवार मैदानात उतरणे महायुतीला आवश्यक आहे, तरच विजयाची वाटचाल सोपी होणार आहे. या नियमावलीत शौमिका महाडिक या पुरेपूर बसत असून गोकुळच्या निमित्ताने गेल्या काही वर्षांपासून जिल्ह्यातील राजकारणाच्या अनेक महत्त्वाच्या घडामोडींच्या देखील त्या साक्षीदार आहेत. त्यामुळे महायुतीच्या गोटात या नावावर आता जोरदार चर्चा सुरू झाल्याची माहिती आहे. या चर्चा असल्या तरी येत्या काही तासात महायुती आपला उमेदवार कोण हे निश्चित करत घोषणा करण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे कोल्हापुरातील लोकसभेची लढत राजे विरुद्ध राजे अशी होणार का, या प्रश्नाचं उत्तर कोल्हापूरकरांना लवकरच मिळणार आहे हे निश्चित. Live Marathi bureau office, Sumit Tambekar.